नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम पोह्याचे वडे. हे वडे खायला खूप छान लागतात, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत पोह्याचे वडे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहे करतो तेच पोहे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पोहे. व्यवस्थित आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत दोन पाण्यानं. दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पोहे. तर यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून पोहे आपले व्यवस्थित भिजले जातील. 3 ते 4 चमचे मी पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे 10 मिनिट असेच ठेवायचे आहेत पोहे भिजत. 10 मिनिट झालेले आहेत, तर आपले पोहे व्यवस्थित भिजलेले आहेत. तर आता आपल्याला याला हातानं चुरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला चुरून घ्यायचे आहेत. चुरून घेतलेले आहेत. तर मी इथे एक बटाटा उकडून घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला आता बटाटा. परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. प्रकारे पोहे आणि बटाटा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याचा एक डो बनलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपले वडे असे खुसखुशीत होतात. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला. इथं मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, ते घालायचे आपल्याला. अर्धा चमचा हळद, जिरे आणि धन्याची पेस्ट घातलेली आहे, सॉरी पावडर घातलेली आहे. इथं मी आमचूर पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. या ठिकाणी तुम्ही चाट मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. थोडासा हिंग घालायचा आपल्याला यामध्ये. 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं मी असे बारीक चॉप करून घेतलेले ते घालायचे आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेले ते घालायचे आहेत आपल्याला. थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली घालायची आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं मीठ, आता आपल्याला हे पाणी न घालताच आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. लागलं तरच आपल्याला पाणी घालायचं आहे, आपल्याला अगोदरच पाणी घालायचं नाही. याचा असा घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे. आपल्याला सैल डो करायचा नाही, थोडासा असा घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचाभरच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर याचा एक आता असा मस्त डो बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त पाण्याची गरज पडलेली नाही आहे, एकच चमचा पाणी घातलेला आहे मी. थोडंसं आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे डो बनवून घेतलेला आहे. आपल्याला यापेक्षा जास्त पातळ डो करायचा नाही आणि पाणी पण घालायचं नाही आहे. आता ह्याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आपल्याला, म्हणजे हाताला चिटकणार नाही आहे. लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे याचा. अगोदर आपल्याला ह्याचा असा गोल गोळा करायचा आहे लिंबासारखा, आणि नंतर आपल्याला हाताने असायला चपटं बनवायचं आहे. थोडेसे आपल्याला पातळच करायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित तळल्या जातात आणि असे क्रिस्पी होतात. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला थोडेसे पातळच करायचे आहेत. दुसरासुद्धा आपण बनवून घेऊया. खायला खूप छान लागतात आणि लहान मुलांना तरी खूप आवडतात. तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे दुसरासुद्धा मी करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता यामध्ये वडे सोडायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आता टाकल्या टाकल्या आपल्याला लगेचच हलवायचं नाही, 1 ते 1.5 मिनिट असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत वडे. आता आपल्याला गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे, म्हणजे क्रिस्पी होतात वडे टाकल्यानंतर. आपलं तेल थोडंसं थंड होतं, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे वडे टाकल्यानंतर. आता आपण पलटी करून घेऊया.
अशा प्रकारे आता दोन्ही साईडकडून आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत आणि थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपले वडे दोन्ही साईडकडून व्यवस्थित असं गोल्डन कलर होईपर्यंत तळलेले आहेत, असे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत आपले वडे. बघू शकता असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत. तर दुसरीसुद्धा बॅच आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. आता हे सुद्धा वडे आपल्याला असा गोल्डन कलर होऊन क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असे मस्त गरमागरम आपले पोह्याचे वडे तयार झालेले आहेत. असे खायला खूप छान लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता. तुम्ही हे वडे पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. सध्या पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की एकदा तरी करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.